नमस्कार मित्र हो मंडळी, भारत तसा खंडप्राय देश. भारत म्हणजे जागतिक स्तरावर उच्च कोटीची संस्कृती. भारत म्हणजे रामायण महाभारताचा वारसा. भारत म्हणजे जगाला हेवा वाटावा असा आरसा. असं बरंच काही सांगते, पण जाऊ दे, डायरेक्ट विषयालाच हात घालते. मंडळी, मुद्दा आहे स्वच्छतेचा. मंडळी, या पवित्र देशात जन्म घ्यायला सुद्धा नशीब लागतं. म्हणून तर म्हणतात ना, भारतीय जन्म दुर्लभम. पण आपल्याला काय त्याचं? ह्याच मंगलमय देशात अनेक साधू संत महंत ऋषी मुनी यांनी जन्म घेतला आणि जगाला स्वच्छतेचे धडे समजवले. पण पण दुर्दैव असं की आम्हालाच स्वच्छता अभियान राबवावे लागते. असो, काळ बदलला, विज्ञान प्रगत झाले आणि झाली अस्वच्छता. मग सुरू झाले स्वच्छता अभियान. शासनाने प्रत्येकाला आपली जबाबदारी समजवली, पण आपण ती जबाबदारी लक्स, पियर्स, संतूरवर ढकलली. चार मुलांची आई संतूर साबण लावून स्वच्छ सुंदर करायला शिकलो, तरुण करायला शिकलो, पण मित्र हो, आपला परिसर मात्र विसरलो. म्हणजेच स्वच्छतेच्या अभियानात माझी भूमिका काय हेच आपण विसरलो. मंडळी, स्वच्छता अभियान राबवले पाहिजे, पण ते फक्त शासनाने. स्वच्छता केली पाहिजे, पण ती फक्त दुसऱ्याने. अशी आपली सोच देशाच्या इभ्रतीला काळीमा फासण्याचे काम करते. मात्र वैयक्तिक स्वच्छतेत आपण कुठेही कमी पडत नाही हं. आपला चेहरा खोटा खोटा उजून निघण्यासाठी आपण फेअर अँड लवलीचं सेवन डेज चॅलेंज घेतो. दोन मुलं असूनही संतूर साबण लावून कुमारिका दिसण्याचा केविलवाणा प्रयत्न करतो. स्वतःच्या अस्वच्छतेचा वास लपवण्यासाठी आपण विविध काल्पनिक सुगंधाचे स्प्रे मारतो, पण सार्व स्वच्छतेकडे मात्र आपण पाठ फिरवतो. त्यात माझी काय भूमिका हे देखील समजण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु मंडळी, असं म्हणतात की स्वच्छता ज्याच्या घरी लक्ष्मी तेथे वास करी. म्हणजे ज्याच्या घरी स्वच्छता असेल त्याच्याच घरी लक्ष्मीचा वास असतो. म्हणून दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा साली महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्ताने देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान मोहिमेची सुरुवात केली. त्यावेळी नेते, अभिनेते, सर्व नागरिक देखील रस्त्यावर हातात झाडू घेऊन निघाले. देशात सगळीकडे एक पाऊल स्वच्छतेकडे, क्लीन इंडिया ग्रीन इंडिया अशी घोषवाक्य ऐकायला मिळाली. अशा अभियानात माझी आता सर्व तरुण मंडळीची भूमिका फार महत्वाची आहे. फक्त एक दिवस, फक्त एक दिवस विशिष्ट आला की त्या दिवशी देशभक्तीला उधाण येतं, एवढीच आपली भूमिका असणं हे दुर्दैव. देशाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, स्वच्छतेसाठी आपण सदैव जागृत राहिले पाहिजेत. अगदी साध्या साध्या प्रसंगातून आपण स्वच्छता अभियानात सहभागी होऊ शकतो. सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता करू शकतो. घरातील ओला कचरा व सुका कचरा कटाक्षाने वेगळा केला पाहिजे. आपल्या समोर जर कोणी कचरा करत असेल तर त्याला कचरा कुंडीचा वापर करायला सांगितलं पाहिजे. पण अशा प्रसंगी माझे असे निरीक्षण आहे की व्यक्ती जेवढी जास्त शिकलेली तेवढी कचरा उचलायला हलगर्जीपणा करणारी असते. जेवढा मेकअप आपण चेहऱ्याचा व कपड्याचा करतो तेवढेच कचरा बघून वेगवेगळे एक्सप्रेशन बघायला मिळतात. ई शी, ओ नो, केवढी ग भाई गाय, असे सर्व एक्सप्रेशन दाखवण्यापेक्षा कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी आपण उचलली पाहिजे.
तेव्हा कुठे या अभियानाला अर्थ प्राप्त होईल. म्हणजेच तरुणाई जागृत झाली तर अभियान गतिमान होईल. जगात सर्वात जास्त नद्या आपल्या देशात आहेत. त्या नद्यांना आपण पूजतो, त्यांना देवी मानतो, परंतु आज आपल्या देशात एक तरी अशी नदी दाखवा जी प्रदूषित नाही. त्यांच्या स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च केले जातात तरी परंतु तरी काही उपयोग होत नाही. परंतु मी ठरवले, म्हणजेच तरुणाईने ठरवले तर हे अभियान देखील यशस्वी होईल. फक्त माझा दृष्टिकोन बदलला पाहिजे. लंडन शहराच्या मधोमध वाहणारी थेम्स नदी इतकी शुद्ध आहे, इतकी शुद्ध आहे की तिचे पाणी पिणे इतके शुद्ध आहे. ते करू शकतात तर मग आपण का नाही? म्हणून मित्र हो, देशाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, स्वच्छतेसाठी आपण तन मन धनाने सहभागी होऊया आणि स्वच्छता अभियानाला बळ देऊया. जय हिंद.